नांदेड येथील कवी कट्टा समूहाचे सर्वेसर्वा प्राध्यापक अशोक कुबडे यांची गोंडर ही पहिलीच कादंबरी. या कादंबरीत वारीक समाजाची व इतरही समाजाची व्यथा अतिशय बोलकेपणाने रेखाटलेली आहे. कादंबरीचा नायक यशवंत खेड्यात राहणारा आहे. लहानपणी संवेदनशील मनाने सोसलेले चटके, त्याच्या कोवळ्या मनावर झालेले आघात व फरफट अतिशय प्रभावी शब्दात मांडली आहे. गोंडर कादंबरीचा नायक यशवंत. यशवंतच्या शालेय जीवनातील विरुद्धलिंगी आकर्षण, प्रेमभावना आणि समाजाच्या दडपणाखाली टाळाटाळ लेखकांनी फारच छान रेखाटली आहे. यशवंत उमाची प्रेमकहाणी, बंड्या आणि चैनी यांचीही प्रेमकहाणी त्यांनी सुंदर रेखाटली आहे. वामन आणि शेवंता या नवरा बायकोच्या संबंध संसारातले क्षणिक भांडण पण आंतरिक प्रेम रात्रीच्या अंधारात संपणारे फारच अप्रतिम मांडले आहे. नाभिक समाजाचा पावलोपावली अपमान आणि बलुतेदारी भाकरीसाठी वेळोवेळी झालेली हेळसांड आपण मांडली. समाजातील गावगाड्यातील वास्तव चित्रण या कादंबरीत आले आहे. या समाजाची शिक्षणासाठी चालणारी धडपड आपण मांडली असून नाभिक समाजाकडे पाहण्याचा लोकांचा कलुषित दृष्टिकोन आजही कायम आहे. कादंबरीत निसर्गाचं केलेलं सुंदर वर्णन, सण, उत्सव, चालीरीती, म्हणी यांची सुंदर मांडणी केली आहे. कथानकासोबत चालणारे ऋतुमान यामुळे कादंबरीत जिवंतपणा आहे. महात्मा फुले व तत्कालीन थोर पुरुषांची विचारसरणी प्रत्यक्षात आणणाऱ्या परिवर्तनवादी नायकाला जीवनात कठीण प्रसंगाला सामोरे जावे लागले. त्याच्या आयुष्यातला संघर्ष याचे हुबेहूब दर्शन आपल्या कादंबरीत घडते. वामनच्या तोंडचे बारा टक्के बरोबर हे वाक्य अतिशय प्रभाव पाडते. पक्षात कावळा आणि माणसात वारी हुशार. पाण्यात राहून मासळीशी वैर नको, वाटीत पाणी सदा आमदणी यासारख्या म्हणीने कादंबरीचे सौंदर्य खुलले आहे. लेखकाची निवेदनशैली अतिशय सुंदर असून वाचकाच्या मनाची पकड घेत कथानक समोर सरकते. या कादंबरीतले विविध प्रसंग वाचताना ती आपल्या आसपासच घडत आहेत असे जाणवते. ही लेखकाची उत्तम लेखनशैली व कल्पनाशक्ती. शेवटी एवढेच सांगावे वाटते की गोंडर म्हणजे काय हे समजण्यासाठी तरी आपण ही कादंबरी नक्कीच वाचावे. लेखकांच्या भविष्यातील साहित्यिक प्रवासासाठी मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक सौ कल्पना विनोद देशमुख, सेवानिवृत्त high school teacher, Yavatmal, M A Marathi, B A English, B Ed.